हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त, मजेत आणि भरपूर आनंदात असाल.
हाय कर, हाय कर, हाय कर पिल्लू, हाय कर, हाय कर, हाय.
सो माझ्यासोबत आज मोक्षूने पण तुमचं welcome केलेलं आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आम्ही आलेलो आहोत आता वर, कारण आरू पिहू ट्युशनला गेले. त्यानंतर मोक्षू जरा चिडचिड करायला लागला, कारण त्याला खेळायचं असतं आणि ते दोघं ट्युशनला गेले. सो त्यामुळे तो चिडचिड करायला लागला. सो मी अश्विनीला बोलले, चल आपण जरा वर जाऊ. आणि वातावरण आजचं खूप छान, 5, 5:15 वाजले असतील फक्त, पण म्हणजे आभाळ असल्यामुळे छान सावली होती आणि छान थंडी थंडी हवा पण सुटली होती. आणि मोक्षूचं तर बघा इतका ना तो हॅपी झाला, आम्ही त्याला वर घेऊन आलो तर खूपच खुश झाला तो, कारण छतावर व्ह्यू खूप सुंदर दिसतो. आम्ही एका खेडेगावात राहतो, त्यामुळे आमच्या आजूबाजूचा जो परिसर आहे ना तो सर्व शेतीच आहे आणि त्यामुळे सर्वीकडे हिरवळ हिरवळ. पुन्हा आता सूर्यास्त व्हायला आलेला, त्यामुळे सूर्यही खूपच सुंदर दिसत होता. पक्ष्यांचा चिवचिवाट, थंड थंड हवा, खूप मस्त भन्नाट वातावरण होतं. त्यामुळे तोही ते वातावरण फार एन्जॉय करत होता. पण आमची पाण्याची टाकी भरायची ही वेळ असते आणि ती भरून वाहत होती. सो तो असा त्रास देत होता अश्विनीला, कारण बघा प्रत्येकच लहान मुलाला पाणी फार आवडतं आणि मोक्षूला तर जरा जास्तच आवडतं. त्याला दिवसभर जरी पाण्यात बसून ठेवलं ना तरी तो बसून राहील आणि इतकं धोधो पाणी पळत असताना तो काही स्वतःवर म्हणजे कंट्रोल करू शकत नव्हता आणि धावू धावू त्या पाण्याजवळ जात होता. आणि त्यामध्ये मात्र अश्विनीची चांगलीच तारांबळ उडत होती, कारण ती छान हे वातावरण एन्जॉय करण्यासाठी वर आली होती. पण मोक्षीने मात्र त्रासून सोडलं होतं. पण वातावरण बघा काय सुंदर आहे, इतका सुंदर हा व्ह्यू दिसत होता. आम्ही कसं म्हणजे खेडेगावात राहतो, त्यामुळे आमचा आजूबाजूचा जो परिसर आहे शेतीच शेती आहे, सर्वीकडे हिरवळच आहे. पण आता ना या जागेमध्ये सोलर प्लांट होणार आहे, सो त्यामुळे भरपूर म्हणजे भरपूर झाडं तोडली जात आहे. सतत गर्र कर्र कर्र आवाज आम्हाला येत असतो आणि आमचं मन असं तिडतिड तुटतं, कारण माहीत असतं या आवाजासोबत एक एक झाड जे आहे जात आहे. झाड नाही वृक्ष म्हणता येतील, वर्षानुवर्षे लागले असतील यांना वाढायला, पण अगदी मिनटाभरात ते वृक्ष तोडल्या जात आहेत. पण चला, म्हणजे विकास हवा असेल म्हणजे काही मिळवण्यासाठी काही गमवावंही लागतं. त्यानंतर आम्ही खाली आलोत, कारण मोक्षू खूप त्रास द्यायला लागला होता आणि ओला झाला असता पुन्हा सर्दी वगैरे होईल म्हणून.
आणि त्यानंतर काय मग आपल्या रुटीनची कामं स्टार्ट केली. सर्वात आधी तर कपडे वगैरे घेऊन आली आणि आता त्याच्या घड्या घालते आहे. ॲक्च्युली खरं तर मला इस्त्री करायची होती सर्व कपड्यांना, पण म्हटलं आज जाऊ दे, करू कधीतरी, आज जरा निवांत वेळ घालवते स्वतःसोबतच. सो त्यामुळे फक्त जे आहे कपडे वगैरे छान असे मी घड्या घालून ठेवून दिलेत. ही आपली दररोजचीच रुटीनची बोरिंग जरी कामं असली ना, पण ही वेळेवर झाली ना तर आपलं म्हणजे रुटीन जरा सेट राहतो आणि कबडही जरा क्लीन राहतं. सो कपडे वगैरे छान घड्या घालून ठेवल्या आणि त्यानंतर बघा घर अगदीच स्वच्छ आहे. पण आपल्याला एक सवय झालेली असते संध्याकाळ व्हायच्या आधी घर झाडून पुसून स्वच्छ करायचंच. म्हणजे आता म्हणजे वर्षानुवर्ष झाले त्या सवयीला, त्यामुळे ती काही मोडत नाही. कितीही घर स्वच्छ असलं तरी संध्याकाळ व्हायच्या आधी झाडू वगैरे मी लावून घेतच असते. असं म्हणतात सायंकाळी आपल्या घरी लक्ष्मी येते आणि तिच्याच पावलाने सुख, शांती, पैसा, समृद्धी सर्व काही येत असतं. सो तिला काही अस्वच्छता आवडत नाही, म्हणून सायंकाळची ही झाडझूड जी आहे ती व्हायलाच पाहिजे. झाडझूड वगैरे केली, त्यानंतर बराच वेळ होता माझ्याकडे, स्वयंपाकाला आणखी वेळ होता. सो इथे छान अशी निवांत बसले मी बुक वाचत. म्हणजे दररोज सायंकाळचं आहेच माझं हे 2 तरी पेज म्हणजे वाचायचा मी प्रयत्न करत असते. कोणतंही बुक असू देत, एंटरटेनिंग असू देत किंवा मग माहितीचं वगैरे इन्फॉर्मेटिव्ह असू देत, मी वाचतेच 2 पेज. आणि हे बुक तर ना माझं one of the most favourite आहे. आणि म्हणजे जेव्हा केव्हा मी असं बुक वगैरे वाचते, एकांतात वेळ घालवते ना, तेव्हा मी छान डिफ्युजर वगैरे लावते, कधी छान लॅम्प लावते, म्हणजे असा मंद मंद प्रकाश, मंद मंद सुवास मला ना फार आवडतो. पण आज मी हा एक स्मोक फाउंटन म्हणता येईल याला, आणि हा ना मी घरीच बनवलेला आहे. या बाबतीत प्रश्नही आले होते की याबद्दल डिटेलमध्ये सांग, सॉरी. सो काही नाही, मी हा ना वॉलपुट्टी आणि अगेन कार्डबोर्डपासूनच बनवलेला आहे. खालच्या साईडला जे दिसतं ना सर्कल, ते कार्डबोर्डपासून बनवलेलं आहे. ती लेडी जी आहे ती त्यासाठी मी औषधची बॉटल यूज केलेली आहे. आणि पिंड वगैरे जे आहे मी पंती वगैरे यूज करून, म्हणजे फुल टू जुगाडू जे आहे हा स्मोक फाउंटन आहे. आणि यासाठी ना मी धूप अगरबत्तीचाच यूज करत असते. म्हणजे त्याचे ना 2 फायदे होतात. एक तर छान असा स्मोकही दिसतो आपल्याला, शिवाय ना त्याचा स्मेलही खूप छान येतो. सो बराच वेळ रीडिंग वगैरे केली आणि माझ्या लक्षातच आलं नाही की 6:30 वाजून गेलेत आणि पिहूला घ्यायला यायचं होतं मला, जरा लेटच झाला आज. सो त्याला घरी घेऊन आले आणि मागे बघा तुम्हाला दिसेल इतका सुंदर दिसत होता चंद्र. ट्युशनला जायच्या आधी पिहूने आधीच मला सांगून ठेवलं होतं, मम्मा मी आल्याशिवाय दिवे लावू नको, कारण दिवे मला लावायचे आहेत. सो त्यासाठी मी दिवे लावायचे राहू दिले होते. तो आल्यानंतर तो फ्रेश झाला आणि तो आता दिवाबत्ती करतो आहे.
माझ्या पिहूला ना म्हणजे ही एक छान आवड आहे, त्याला देवाजवळ दिवाबत्ती करायला वगैरे फार आवडते आणि मीही त्याला करू देत असते. बघा म्हणजे मुलींना कसं आपोआप ह्या सवयी लागतात किंवा लागल्या नाही तरी लग्नानंतर ह्या गोष्टी त्या करतातच, कराव्याच लागतात. पण मुलांना ह्या सवयी ना लागत नाही, त्यांना लावाव्या लागतात. आणि जेव्हा केव्हा मी दिवाबत्ती करते ना तर माझा प्रयत्न असतो की त्याला घेऊन बसते. आता तो छोटा आहे, कधी कधी कंटाळा करतो, कधी खेळायला गेलेला असतो तर कधी ट्युशनला गेलेला असतो. पण जेव्हा केव्हा तो घरी असतो तेव्हा मी त्याला असं घेऊन बसत असते. पण आता ना त्यालाही आवडायला लागलेलं आहे. सो बऱ्याचदा त्याचं म्हणणं असतं मला एकट्यालाच करायचं आहे, सो मी त्याला करूही देते. आणि बघा ना मुलं बघून बघून कसे शिकतात. त्याला माहीत आहे की आई 2 अगरबत्ती लावते, सो तो देवाजवळ त्याने छान 2 अगरबत्ती लावल्या. दिव्याखाली माझी प्लेट असते कारण तेल वगैरे सांडते, सो तेही त्याने व्यवस्थित केलं. आणि देवाचं दर्शन घेतल्यानंतर माझं दर्शनही तो न चुकता घेतो. आणि चला आता दिवाबत्ती वगैरे सर्व सर्व करून झालं आणि आता मला करायचं आहे स्वयंपाक. टिफिन आहे ॲक्च्युली. आणि म्हणजे जेव्हा केव्हा आवडीचा ड्रेस असला ना तेव्हाच मला ॲप्रनची आठवण येते बरं का. एरवी म्हणजे आठवण येत नाही, आली तरी कंटाळा करते, पण आवडीचा ड्रेस असला की पहिले मी ॲप्रन घालते. कारण स्वयंपाक करताना कितीही काळजी घेतली ना तर 1-2 तेलाचे थेंब म्हणा, मसाल्याचं म्हणजे काही ना काही डागही पडतातच. सो आज ना छान मला सोयाबीनची वड्या ज्या असतात ना त्यांची भाजी करायची आहे आणि आम्हाला ना ती मसाल्याचीच फार आवडते. सो त्यासाठी आता मला मसाला तयार करायचा होता. सो मी असा भाजूनच घेतला आज, कारण टिफिन आहे, बरीच घाई गडबड आहे, त्यामुळे सर्व असं भाजून घेतलं. त्याची साल ना लगेच इझिली निघून जाते. सो साल काढली आणि मिक्सरमधनं छान वाटून घेतलं. त्यानंतर हे 10 रुपयाचं जे सोयाबीन वडीचं पॅकेट आहे ते मी तेच यूज करत असते. सो ते मी पाण्यामध्ये वगैरे उकळायला टाकते, थोडं मीठ आणि तेलही घालते उकळताना. सोयाबीनच्या वड्यानं चवीला छान तर लागतातच, शिवाय ना म्हणजे पनीर, अंडी या सर्व गोष्टींमध्ये जितकं प्रोटीन नसते ना त्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त प्रोटीन हे सोयाबीनच्या वड्यामध्ये असतं. त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी जे आहे मी सोयाबीनच्या वड्या बनवायचा प्रयत्न करते. सर्वांना आवडतात, मला, आरोहीच्या पप्पांना, आरोहीला, पण आरोहीच्या आजीला आवडत नाही. त्यांना जर आवडल्या असत्या ना तर मी आठवड्यातून दोनदा तीनदाही केल्या असत्या, कारण खरंच शरीरासाठी खूप जास्त गरजेच्या आहेत त्या. प्रोटीन भरपूर प्रमाणात मिळतं. सो त्यामुळे म्हणजे जे काही हेल्दी असतं ना ते सर्व खाण्याचा मी जो आहे प्रयत्न करत असते, पण त्यांना आवडत नाही आणि दोन दोन भाज्या करायचा मला कंटाळा येतो. सो त्यामुळे जे आहे मी आठवड्यातनं एकदाच बनवते. सो चला इथे मसाला छान मी वाटून घेतल्यानंतर तेलात परतूनही घेतला. त्यामध्ये आपले जे काही सुके मसाले असतात, तिखट, हळद, मीठ, गोडा मसाला, कोणकोणते मसाले असतात ते सर्व ॲड केलेत आणि त्यामध्ये आता सोयाबीन पण ॲड केल्यात. आणि ना छान असं 5-10 मिनटं परतून घेऊन तुम्ही ह्या अशाही खाऊ शकता, इतक्या भन्नाट लागतात की काय सांगू. पण अगेन आमच्याकडे सायंकाळी ग्रेव्हीचीच भाजी हवी असते, म्हणजे पातळ भाजी हवी असते जेवणासाठी. सो त्यामुळे जे आहे मी यामध्ये पाणी ॲड केलं आणि बघा काय मस्त जे आहे भाजी बनलेली आहे. फक्त दिसायलाच नाही तर चवीलाही खूप छान बनली होती भाजी. आणि चला भाजी वगैरे बनवून झालं, टिफिन बांधला, आमची जेवणही झाली आणि आत्ता मला लागायचं आहे कामाला आणि भरपूर कामं आहेत. सो त्यामुळे छान मी गाणे ऐकत ऐकत कामं करत असते. बघा खूप रिलॅक्स फील होतं आणि कामांचा ताण येत नाही मुख्य म्हणजे. आणि तुम्हाला आता हा सर्व पसारा गॅसच्या ओट्यावर दिसत आहे. ॲक्च्युली ना सकाळी काय होतं, मी स्वयंपाक करते ना तेव्हा स्वयंपाक करता करताच पसारा आवरते, कारण तेव्हा मला डिस्टर्ब करणारं, क्वेश्चन विचारणारं किंवा माझ्या अवतीभोवती फिरणारं कोणी नसतं. पण सायंकाळच्या वेळेस स्वयंपाक करतानाच मुलांचा अभ्यासही असतो. सो त्यांचे एरझारं चालू असतात, मम्मा हे कसं, मम्मा ते कसं, ढमकं ढमकं, आणि भरपूर कधी कोणी काही बोलतं तर कधी कोणी काही. सो त्यामुळे पसारा आवरणं काही होत नाही, स्वयंपाक करता करता त्यांना आवरता आवरताच जातं. सो त्यामुळे सायंकाळचा तरी असा थोडाफार पसारा गॅसच्या ओट्यावर होतो. म्हणजे पसारा मी तेव्हाच्या तेव्हा ठेवायचं टाळतेही, त्याचं कारणही सांगते. कारण ना सायंकाळच्या वेळेस जे काही वस्तू काढल्यात ना त्या स्वच्छ करूनच मी ठेवत असते. त्या सकाळी सकाळी कसं घाई गडबड ठेवून तर देते पसारा जागेवर, पण ते तितक्याशा स्वच्छ केल्या जात नाहीत. पण यावेळेस माझ्याकडे वेळ असतो, त्यामुळे निवांत मी सर्व वस्तू अगदी स्वच्छ पुसून जे आहे त्याच्या जागेवर ठेवते. आता बघा पसारा सर्व आवरून झाला आणि आता जे आहे मी सकाळच्या जेवणाची प्रिपरेशन करते आहे, कारण सकाळी भरपूर घाई गडबड असते. आणि ना अशातही मग आपल्याला प्रश्न पडतो की आज जेवणात काय, कशाची भाजी बनवू, आणि या गोष्टीमध्ये ना आपला बराचसा वेळ जातो किंवा त्या गोष्टीचा बऱ्याचदा आपल्याला स्ट्रेसही येतो, कारण खूप मोठा प्रश्न आहे. म्हणजे जो करत नाही ना त्याला वाटत असेल काय हा म्हणजे सिली क्वेश्चन, पण ज्या बायका स्वयंपाक करतात त्यांनाच माहीत असतं आणि <laughs> म्हणजे तुम्ही रिलेट करू शकता या गोष्टीसोबत. भावना नक्कीच तुमच्यापर्यंत पोचल्या असतील. सो त्यामुळे मी काय करते, सकाळचा जो स्ट्रेस, घाई गडबड टाळण्यासाठी ना रात्रीच जे आहे सकाळच्या मीलचं प्रिपरेशन करून ठेवत असते. 5 ते 10 मिनटं लागतात या गोष्टीला, पण सकाळी बराचसा वेळ जो याला द्यावा लागतो तो मात्र वाचत असतो आणि सकाळच्या वेळाचं मूल्य काय आहे तेही तुम्ही समजूच शकता. सो सर्व जेवणाचं प्रिपरेशन मी करून ठेवलं. कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रकची पेस्ट तर केलेलीच आहे, शिवाय भाजीही कट करून ठेवली, हिरव्या मिरच्या वगैरे सर्व. म्हणजे आता नाश्ता बनवायचा असो की स्वयंपाक, मला आयतं सर्व तयार मिळेल उद्या. आणि ना माझा प्रयत्न असतो किचन क्लिनिंगची जी काही कामं असतात ना ती रात्रीचीच जी आहे मी जास्तीत जास्त आटपायचा प्रयत्न करते. म्हणजे सकाळी ना मला जास्त एफर्ट्स या गोष्टीसाठी घ्यावे लागत नाहीत. शिवाय बघा आपण स्वयंपाक केल्यानंतर त्याला हात वगैरे लागले ना सकाळपर्यंत ते कडक होतात, सकाळी मग ते आणखी क्लीन करायला भारी जातात. सो त्यामुळे आत्ताचं जितके शक्य आहे तितकं सर्व गोष्टी मी क्लीन करायचा प्रयत्न करत असते. भांडी तुम्ही बघितली किती सारी पडली होती. आणि बघा रुटीनमध्ये आपण थोडासा का चेंज केला ना तर किती फरक पडतो. आज जरा वर गेली वेळ घालवायला. सो भांडी दुपारची राहिली होती घासायची, त्यामुळे असा एवढा मोठा ढीग भांड्यांचा पडला होता आणि तो मला क्लीन करावा लागला आता. पण असो, एखाद्या वेळेस चालतं हे सर्व. आणि रात्रीची जी किचन क्लिनिंग आहे ती मी अशी अगदी घासून घासून किचनचा प्रत्येक कोपरा, काउंटरटॉपचा प्रत्येक कोपरा क्लीन करायचा प्रयत्न करते. कारण बघा, जे काही किडे, जे काही कॉक्रोच म्हणा, पाली म्हणा, जे काही आपल्या घरात एंटर करतात ते रात्रीचीच करतात. आणि रात्रीचं जर आपल्या ओट्यावर थोडी जरी कणिक वगैरे, भाजी वगैरे काहीही सांडलेलं असेल ना, तर त्यांना ती मस्त मेजवानीच असते. पण आपण जर असं स्वच्छ किचन करून ठेवलं ना, तर मग मात्र त्यांचा थारा काही लागत नाहीत आणि ते काही मग आपल्या घरात येण्यात इंटरेस्ट घेत नाहीत. सो बेसिंग वगैरे, इवन काउंटरटॉपवरचे ज्या काही टाईल्स आहेत, खिडकी आहेत, खिडकीही मी याच वेळेस घासून वगैरे पुसून स्वच्छ करत असते. म्हणजे दुसऱ्या दिवशी कसं आपल्याला दिवसभरात भरपूर कामं असतात, भरपूर म्हणजे कपडे, भांडी म्हणजे मोजताही येणार नाहीत इतकी. सो हे कामं जर रात्रीची आपण एवढी जरी आटपून घेतली ना, तर आपला दिवसभराचा जो वेळ असतो तो वाचत असतो, म्हणजे आपण जास्तीचे थकतही नाही. आणि आता रात्रीचे कामं केल्यानंतर आपल्याला झोपायचंच असतं, त्यामुळे कितीही थकलं ना तर झोप मात्र मस्त शांत येते. त्यामुळे जास्तीत जास्त कामं मी सायंकाळी करायचा प्रयत्न करते. सॉरी, सायंकाळ नाही, रात्र म्हणावी लागेल, कारण आत्ता जवळपास 8:30 वाजलेले आहेत. आणि आता ना मी जे काही कपडे होते ना ते मशीनला लावून नाही दिले, फक्त मशीनमध्ये ठेवलेत. डिटर्जंट वगैरे सर्व टाकलं, म्हणजे उद्या फक्त बटन दाबलं की माझे कपडेही वॉश होऊन जातील. याचे ना दोन फायदे आहेत, म्हणजे सकाळी हे कपडे वगैरे टाकण्याचा माझा वेळ तर वाचतोच, शिवाय आता जो इकडे तिकडे ह्या कपड्यांचा गराडा पडलेला असतो तोही जरा म्हणजे आवरला जातो, पसारा डोळ्यांनी दिसत नाही. त्यानंतर ज्या काही गोष्टी फील करायच्या असतात, जसं ऑइल असू देत किंवा मग डेटॉल वगैरे, जे काही मला कमी क्वांटिटीमध्ये दिसलं ना तेही मी याच वेळेस भरून घेत असते. आणि अगदी म्हणजे त्या पाऊचमधला थेंब थेंब मी यूज करायचा प्रयत्न करत असते. जसं तुम्ही बघितलंच, कंगव्याच्या मदतीने सर्वच्या सर्व डेटॉल मी काढलं, तरी माझ्या मनात होतंच की त्यामध्ये काहीतरी असेल. सो असं त्यामध्ये पाणी भरलं आणि त्याच्याच मदतीने माझं वॉश बेसिंगही घासून मस्त स्वच्छ चकाचक केलेलं आहे. बरं, आज व्हिडिओमध्ये तुम्हाला मागे असा गर्र कर्र असा आवाज जो येत असेल ना, तो जो मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की प्लांट्स कट करणं चालू आहे बाहेर, प्लांट्स नाही सॉरी ट्रीज, मोठे मोठे ट्रीज कट करणं चालू आहेत आणि त्याचाच हा आवाज आहे. सो प्लीज एक दोन दिवस जरा ॲडजस्ट करा. आणि बेसिंग वगैरे क्लीन झाल्यानंतर मी माझं लिव्हिंग रूम पण याच वेळेस जे आहे बऱ्यापैकी आवरून घेत असते. कारण बघा, मुलं बऱ्याचदा सोफ्यावर बसून अभ्यास करतात, बऱ्याचदा जेवणही करतात, त्यामुळे बऱ्याचदा सोफा कवर वगैरे मेसी झालेलं असतं. पेन्सिलचं जे शार्प केल्यानंतर जे निघतं, काय म्हणतात त्याला, तेच समजू शकता तुम्ही. त्यानंतर पेजेस वगैरे म्हणजे बऱ्याचशा गोष्टी असतात, ते सोफ्यावरच ते तसंच ठेवून देतात. सो सोफा वगैरे मी याच वेळेवर झटकून घेते, म्हणजे सकाळी कसं मुलं आले की त्यांना बसायला छान स्वच्छ सोफा मिळतो. शिवाय बॅग वगैरे मुलांना मी सवयच लावलेली आहे, रात्रीचीच पॅक करून ते सोफ्यावर अशी आणून ठेवत असतात. आणि चला आता माझी लिव्हिंग रूम पण बऱ्यापैकी मस्त आवरून झाली आणि आता झाडून घेते. आणि इथे जे आहे माझं नाईट क्लिनिंगचं जे काम आहे ते आता पूर्ण झालं. फक्त किचनच नाही तर लिव्हिंग रूम, बेडरूमही मी यावेळेस बऱ्यापैकी क्लीन करते. म्हणजे दुसऱ्या दिवशी कसं जरा कमी एफर्ट्स घ्यावे लागतात आणि स्वच्छ स्वच्छ सुंदर घर आपल्याला दिसलं ना तर झोपही मस्त शांत निवांत लागते. सो चला तर फ्रेंड, आता व्हिडिओ इथे संपवते आणि तुम्हाला पुन्हा भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.